आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरच्या क्रीडा क्षेत्राला चालना मिळावी, आंतरराष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू विदर्भातून घडावेत यासाठी जागतिक दर्जाच्या क्रीडा सुविधा खेळाडूंना मिळाल्या पाहिजेत. यासाठी सहाशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये निधी आपण उपलब्ध करून दिला असून नागपुरात जागतिक दर्जाचे क्रीडा विद्यापीठ आपण लवकर साकारू असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. मानकापूर परिसरातल्या क्रीडा केंद्राच्या बांधकामाचं कोनशिला अनावरण काल उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी होते. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी देशवासियांना आवाहन केलं आहे की त्यांनी हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत नऊ ते पंधरा ऑगस्ट या दिवसांमध्ये घरोघरी तिरंगा ध्वज फडकवावा आणि हर घर तिरंगा डॉट कॉम या संकेतस्थळावर आपले सेल्फी अपलोड करावेत. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम आज महानगरपालिकेच्या मुख्यालयात होणार आहे. यावेळी गडकरी विधानसभा मतदारसंघनिहाय समस्या ऐकून घेणार आहेत. आयुर्वेद व्यासपीठ नागपूर आणि नगरपंचायत बेसा पिपळा यांच्या संयुक्त विद्यमाने आज दुपारी दोन ते चार या वेळेत रानभाज्यांचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं आहे. रानभाज्या कशा ओळखायच्या, त्याचं काय महत्त्व आहे, त्यात काय पौष्टिक मूल्य आहेत या संदर्भातील इतर अनेक गोष्टींची माहिती प्रदर्शनी, स्टॉल्स आणि तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाद्वारे यात देण्यात येणार आहे. पुढच्या काही तासांत विदर्भात नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपुरात आज सकाळपासून काही ठिकाणी हलका पाऊस पडत आहे. अकोला जिल्ह्यात चोहोट्टा बाजार कुटासा महसूल मंडळात गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पिके पाण्याखाली आल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे खरीप हंगाम वाहून जाण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.